आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या श्रावणातला शेवटचा सोमवार आहे, म्हणजेच चौथा सोमवार आहे आणि आपल्याला उद्या श्रावणातल्या शेवटच्या सोमवारी अवश्य ही एक वस्तू शिवमंदिरामधून घरी आणायची आहे. बघा, श्रावणामध्ये केलेले उपाय हे आपल्याला शुभफळ देणारे असतात. आपण हे उपाय जर पूर्ण श्रद्धेने केले तर आपल्या घराची चांगली प्रगती होते, अडकलेली कामं जी आहेत तर ती देखील मार्गी लागतात. त्यामुळे बघा, आणि उद्या शेवटचा श्रावण सोमवार आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही ही वस्तू शिवमंदिरामधून घरी आणायची आहे. श्रावणामधला कोणताच उपाय करणं तुमच्याकडून शक्य झालेलं नाही किंवा कोणतेच नियम तुम्हाला श्रावणामध्ये पाळणं शक्य झालेलं नाही, उपवास करणं शक्य झालेलं नाही, तरी देखील तुम्ही हा उपाय उद्या करू शकता. ही वस्तू फक्त तुम्ही शिवमंदिरामधून घरी आणायची आहे. जेव्हा आपण श्रावण सोमवारी ही वस्तू शिवमंदिरामधून घरी आणतो तेव्हा त्याचे अनेक लाभ आपल्याला मिळतात आणि त्या वस्तूच्या रूपातून साक्षात शंकराचं आगमन आपल्या घरामध्ये होतं. त्यामुळे नक्कीच ही वस्तू तुम्ही शिवमंदिरामधून घरी आणायची आहे. बघा, श्रावण सोमवारी तुम्ही या श्रावणामध्ये कोणत्याच सोमवारी शिवमंदिरामध्ये गेलेला नाही आहेत किंवा तुम्हाला जाणं शक्य झालेलं नाही, बघा उद्या अवश्य तुम्ही वेळात वेळ काढून शिवमंदिरामध्ये जायचं आहे. कारण बघा, शिवतत्व हे खूप जास्त पटीने सोमवारी जागृत असतं. कारण सोमवार हा वार जो आहे तो शंकरांना समर्पित असा वार आहे आणि श्रावणातला शेवटचा सोमवार आहे. त्यामुळे बघा, शिवमंदिरामध्ये जाण्याचा प्रयत्न करा. आता आपल्याला कोणती वस्तू शिवमंदिरामधून आणायची आहे हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे. तर उद्या श्रावण सोमवार आहे, शेवटचा श्रावणी सोमवार आहे आणि चौथा सोमवार आहे. तर उद्या शिवामूठ असणार आहे जवस. त्यामुळे नक्की तुम्ही शिवमंदिरामध्ये जाऊन शिवामूठ अर्पण करायची आहे. ही शिवामूठ अर्पण करताना तुम्ही 3 वेळा जे जवस आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर बेलपत्र अर्पण करा. शिवलिंगासमोर एक दिवा प्रज्वलित करा. कारण बघा, बऱ्याचशा सेवा आपल्याकडून राहून जातात श्रावण महिन्यामध्ये करायच्या आणि विशेष करून श्रावणी सोमवारी या सेवा करणं महत्त्वाचं असतं. जरी तुम्ही याच्या आधी कोणत्याच सेवा केलेल्या नाही आहेत किंवा 3 सोमवार श्रावणातले कुठलीच सेवा तुमच्याकडून जमलेली नाही आहे किंवा कामाच्या व्यापामुळे किंवा काहीतरी कारणांमुळे शक्य झालेलं नाही, तर उद्याच्या सोमवारी तरी तुम्ही काय करा, शिवमंदिरामध्ये जाऊन तिथे आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही कणकेचा दिवा न्या किंवा मातीची पणती न्या, पण अवश्य तुम्ही एक दिवा शिवमंदिरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. गाईच्या तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा हा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये जे आपले शिवलिंग असतं, शिवपिंड असते, तर तिचं देखील पूजन करायचं आहे. श्रावणी सोमवार दिवशी अभिषेकाला महत्त्व आहे आणि उद्या चौथा श्रावण सोमवार आहे, शेवटचा श्रावण सोमवार आहे. त्यामुळे उद्या तरी तुम्ही आपल्या घरामध्ये शिवपूजन करायचं आहे. शिवपिंडीवर दुधाने, पाण्याने, दह्याने, मधाने, साखरेने, तुपाने अभिषेक करायचा आहे किंवा पंचामृत बनवून त्याने तुम्ही अभिषेक केला तरीही चालेल. कारण बघा शेवटचा सोमवार आहे, त्यामुळे या सेवा श्रावणामध्ये आपल्या हातून एकदा तरी घडणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे असं तुम्ही शिवपूजन करा. आपल्या घरामध्ये कापूर जाळा, कापूर आरती ही शंकराला अत्यंत प्रिय आहे. कापूर जो आहे तो अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे बघा कापूर अवश्य उद्या शेवटच्या श्रावण सोमवारी आपल्याला घरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. सकाळ संध्याकाळ गणपतीची आणि महादेवांची आरती आपल्याला म्हणायची आहे, कापूर पेटवायचा आहे आणि अशी आपल्याला साधी सोपी सेवा करायची आहे. आणि शिवलिंगावर आपल्याला बेलपत्र अर्पण करायचे, जवसाची शिवामूठ आपल्याला अर्पण करायची आहे. शिवअष्टोत्तर नामावलीचं पठण आपल्याला करायचं आहे. या सेवा उद्या शेवटच्या सोमवारी तरी आपल्याला अवश्य करायच्या आहेत. शिवस्तुती किंवा शिवलीलामृतातला 11वा अध्याय तुम्ही पठण केलेला नाही आहे आत्तापर्यंत श्रावण महिन्यामध्ये, तर नक्की तुम्ही उद्या चौथ्या सोमवारी या सेवा करण्याचा प्रयत्न करा. आता बघूया आपल्याला शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर कुठली वस्तू उद्या चौथ्या श्रावण सोमवारी घरी आणायची आहे. तर उद्या आपल्याला संपूर्ण दिवसभरामध्ये कधीही तुम्ही शिवमंदिरामध्ये जाऊ शकता. अगदी रात्री 10-11 वाजेपर्यंत गेलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. त्यानंतर बघा तिथे गेल्यानंतर तुम्हाला शिवलिंगासमोर अवश्य एक दिवा लावायचा आहे, कारण शेवटचा सोमवार आहे श्रावणातला, चौथा सोमवार आहे. नक्की तुम्ही तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे शिवलिंगासमोर. त्या दिव्यामध्ये तुम्ही 21 पांढरे तांदूळ जे असतात तर ते टाका. तिथे प्रज्वलित केल्यानंतर कणकेचा किंवा मग मातीचा दिवा तुम्ही अवश्य घेऊन जा. त्या दिव्यामध्ये आपल्याला 21 पांढरे तांदूळ ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत टाकायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला 21 जे जवस आहेत तर ते देखील ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. ही सेवा महत्त्वाची आहे. उद्या शेवटच्या श्रावण सोमवारी ही आपल्याला सेवा करायची आहे. आणि त्यानंतर बघा शिवलिंगावर पाण्याचा अभिषेक करायचा आहे. आपल्या घरून पाणी न्यायचं आहे, एखाद्या बॉटलमध्ये नेऊ शकता तुम्ही आणि तिथे जाऊन आपल्याला अभिषेक करायचा. बेलपत्र अर्पण करायचे आहे. जवस जे आहे शिवामूठ तर ते अर्पण करायचे आहे. 3 वेळा शिवामूठ नेहमी अर्पण करायची. आणि त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याबरोबर एक धोत्र्याचं फळ न्यायचं आहे. धोत्र्याचं फळ म्हणजे काटेरी फळ असतं आणि हे धोत्र्याचं फळ शंकराला अतिशय प्रिय असतं. त्यामुळे बघा उद्या श्रावण सोमवारी शेवटच्या चौथ्या सोमवारी आपल्याला हे धोत्र्याचं फळ जे आहे ते आपल्याबरोबर शिवमंदिरामध्ये न्यायचं आहे. तिथे अशा प्रकारे दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तिथे शिवलिंगावर आपल्याला हे धोत्र्याचं फळ जे आहे ते ठेवायचं आहे. त्या धोत्र्याच्या फळावर आपल्याला पाण्याने आणि दुधाने अभिषेक करायचा आहे तिथे. त्याचबरोबर आपल्याला एक बेलपत्र त्या धोत्र्याच्या फळावर ठेवायचं आहे. शिवलिंगावर देखील बेलपत्र अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला त्या धोत्र्याच्या फळाजवळ 16 अखंड चांगल्या लवंगा ज्या आहेत त्या अर्पण करायच्या आहेत. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला त्या लवंगा अर्पण करायच्या आहेत. काही वेळ तुम्हाला तिथे हे फळ आणि त्या ज्या 16 लवंग आहेत त्या तिथेच ठेवायच्या आहेत. तिथे तुम्ही एक कापूर देखील प्रज्वलित करायचा आहे, हे लक्षात घ्या. कापूर प्रज्वलित करणं महत्त्वाचं आहे, कारण महादेवांना कापूर हा अत्यंत प्रिय होता. त्यामुळे कापराचं महत्त्व हे खूप जास्त आहे महादेवांच्या पूजनामध्ये. तर हे आपल्याला ठेवल्यानंतर तिथे कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर जळेपर्यंत थोडा वेळच ते साहित्य तिथे ठेवा आणि पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, ते धोत्र्याचं फळ, बेलपत्र जे धोत्र्याच्या फळावर अर्पण केलेलं आहे आपण आणि ज्या 16 लवंगा अर्पण केलेल्या आहेत हे साहित्य तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. आता हे जेव्हा साहित्य तुम्ही शिवलिंगावर ठेवता आणि जेव्हा आपण कापूर तिथे प्रज्वलित करतो तेव्हा तुम्हाला मनोभावे शंकराचं चिंतन करायचं आहे. तुमची जी काही इच्छा आहे तर ती शंभो शंकराला सांगायची आहे. मग तुमची कोणतीही इच्छा असेल, व्यवसाय, नोकरी किंवा धनप्राप्ती, संतानप्राप्ती किंवा लग्नासाठी तुम्ही करत असाल तर जी काही इच्छा असेल तर ती तुम्हाला सांगायची आहे. त्यानंतर हे धोत्र्याचं फळ, काटेरी फळ, बेलाचं पान जे अर्पण केलेलं आहे आपण आणि 16 लवंगा घरी आणायच्यात.
घरी आणल्यानंतर तुम्हाला घरच्या शिवलिंगाचं पूजन करायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये करू शकता. शिवलिंगावर अभिषेक करायला विसरू नका दुधाने, पाण्याने, पंचामृताने. त्याचबरोबर बेलपत्र, पांढरी फुलं अर्पण करून घ्या. तिथेच तुम्हाला शेजारी अन्नपूर्णा देवीचं देखील पूजन करायचं आहे. लक्षात घ्या, शेवटचा श्रावणी सोमवार आहे आणि अन्नपूर्णा देवी म्हणजेच साक्षात पार्वती देवी आहेत. त्यामुळे उद्या चौथ्या श्रावण सोमवारी तरी तुम्ही अवश्य अन्नपूर्णा देवीचं पूजन करा. महादेवाच्या शिवलिंगा शेजारी डाव्या बाजूला तुम्ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. त्याचबरोबर अन्नपूर्णा देवीला देखील दुधाने, पाण्याने अभिषेक करून घ्या. एक तुम्ही ताम्हण घ्या किंवा छोटीशी डिश घ्या आणि अन्नपूर्णा देवीला आपल्याला तांदूळ आणि जवस जे आहेत तर त्याने अभिषेक करायचा आहे. म्हणजेच तांदूळ आणि जवस जे आहे ते अन्नपूर्णा देवीला अर्पण करायचे आहेत. अन्नपूर्णा देवीच्या खांद्यापर्यंत हे तांदूळ आणि जवस आपल्याला अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर शिवपिंडीवर देखील तांदूळ आणि जवसाची शिवामूठ अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर ज्या 16 लवंग आपण आणलेल्या आहेत त्या आपल्याला पार्वती देवीला अर्पण करायच्या आहेत. ओम अन्नपूर्णा देवी नमः या मंत्राचा जप करत, त्याचबरोबर एखादं गोकर्णीचं फूल जर तुम्ही आणलेलं असेल तर ते तुम्ही अन्नपूर्णा देवीला अर्पण करू शकता. आणि जे आपण धोत्र्याचं फळ आणि बेलाचं पान जे आणलेलं आहे ते आपल्याला शिवपिंडीवर तिथे अर्पण करायचं आहे, तिथे ठेवायचं आहे. संपूर्ण तुम्ही उद्याचा दिवसभर ते फूल, ते साहित्य तिथेच ठेवायचं आहे. कापूर आरती करायची आहे घरी पण, धूप दीप लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे आणि असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी ते जे धोत्र्याचं फळ, बेलाचं पान आणि त्याचबरोबर ज्या 16 लवंग आहेत त्या एखाद्या पांढऱ्या कापडामध्ये बांधून तुमच्या तिजोरीच्या ठिकाणी ठेवायचे आहेत किंवा जिथे तुम्ही कागदपत्र किंवा ज्या किमती वस्तू ठेवताय तिथे तुम्हाला हे साहित्य ठेवायचं आहे. आता हे साहित्य कधीपर्यंत ठेवायचं? आता येणारी जी श्रावण महिन्यातली जी अमावस्या आहे म्हणजेच पिठोरी अमावस्या आहे, ती शनिवारी आहे, तर या अमावस्येपर्यंत तुम्हाला हे साहित्य ठेवायचं आहे. पिठोरी अमावस्ये दिवशी शनिवारी हे साहित्य तुम्हाला पुन्हा त्याचं पूजन करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही कधीही ते वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे. तर नक्की हा उपाय उद्याच्या शेवटच्या श्रावण सोमवारी करायचा आहे. उपाय अत्यंत प्रभावी आहे. यामुळे बघा, जर तुमच्या काही आर्थिक अडचणी असतील तर त्या दूर होतात. अडकलेली कामं आहेत तर ती देखील मार्गी लागतात. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते, भरभराट होते आणि याचे अनेक शुभ लाभ आपल्याला मिळतात. त्याचबरोबर कर्ज असेल तर त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग देखील आपल्याला मिळतात. आपल्या मनातील सुप्त इच्छा ज्या आहेत, ज्या कित्येक दिवसांपासून अपूर्ण आहेत, त्या देखील पूर्णत्वाला जातात. त्यामुळे नक्की उद्या श्रावण सोमवारी सगळ्यांनी हा उपाय करा. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात.